नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पंढरपुरातील सरगम चौक येथे उभा आहोत. या सरगम चौकाची परिस्थिती अशी असते की रोज दिवसातून 2 ते 3 वेळा इथं ट्रॉफिक जाम होतं. त्याचं कारणच एवढं आहे की इथे येणारे 2 रस्ते आहेत, ते अनेक जिल्ह्यांना, अनेक राज्यांना जोडणारे मार्ग आहेत, परंतु रस्ते लहान पडल्याने इथे अतिक्रमण झाल्यामुळे रस्ते लहान पडत होते. आज या सरगम चौकातील अनेक खोकेधारक आणि अतिक्रमण नगरपालिकेने हटवले आहे. आज त्यांना अनेक वर्षानंतर आता जाग आलेली आहे. त्यामुळे इथला रस्ता आता मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतोय. त्यामुळं इथं रस्ता आता जरी मोठा वाटत असेल तरी रस्ता लहान असताना शासनानं उड्डाण पूल मंजूर केला होता. मात्र उड्डाण पूल करण्याची गरजच भासत नाही. उड्डाण पुलाला कोट्यावधी रुपयाचा निधी वापरला जाणार होता, परंतु या निधीचा वापर आता दुसऱ्या विकास कामाला करणं गरजेचं आहे. इथं आता उड्डाण पुलाची गरज नसल्याचं या अतिक्रमण काढल्यानंतर दिसून येतं आहे. याच धर्तीवर पंढरपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी प्रत्येक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण असल्यामुळं वारी यात्राची गर्दी दिसत होती. त्यामुळं कॉरिडॉर करावा असा घाट प्रशासनानं घातला आहे, परंतु अतिक्रमण काढलं तर कॉरिडॉर करायची गरजच भासणार नाही, एवढं मात्र नक्की.